खासदार श्रीकांत शिंदे छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर होते. विमानतळावर आगमन झाल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. यावेळी छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे देखील उपस्थित होते. काय म्हणाले खासदार श्रीकांत शिंदे आणि खासदार संदीपान भुमरे, पाहूयात.
ते जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा काय शेतकऱ्यांना दिलं? शेतकऱ्यांना जेव्हा ओला दुष्काळ झाला, सरकारने छत्तीस हजाराचं पॅकेज जे आहे हे शेतकऱ्यांना दिलं. याच्या अगोदर देखील एन डी आर एफचे सगळे नियम बाजूला ठेवून जेव्हा शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते तेव्हा शेतकऱ्यांना जे आहे मोबदला देण्याचं काम जे आहे ते आमच्याच सरकारने केलेलं आहे. ज्यांनी काहीच केलं नाही ते आज येऊन शेतकऱ्यांना ज्या काही गोष्टी बोलायच्या आहेत त्यांना बोलू द्या, पण शेतकऱ्यांना पण माहिती आहे की त्यांच्या बरोबर जे आहे, त्यांच्या मागे जे आहे कोण उभं राहिलेलं आहे, कुठल्या कुठल्या स्कीम ज्या आहे सरकारच्या माध्यमाने शेतकऱ्यांना मिळालेल्या आहेत. म्हणून विधानसभेमध्ये मोठं यश जे आहे हे ह्याच शेतकऱ्यांनी महायुतीच्या सरकारला दिलं आणि महायुतीचं सरकार पुन्हा निवडून आलं.
त्यांचा हा दौरा म्हणायचा कशाला?
आता त्यांना विचारा. निवडणुकीची तयारी महायुतीची सुरू झालेली आहे, शिवसेनेची देखील तयारी जी आहे ही सगळीकडे सुरू झालेल्या बैठका सुरू झालेल्या आहेत. आज देखील वैजापूरमध्ये कार्यक्रम आहे, मेहकरमध्ये पक्षाचा कार्यक्रम आहे आणि ह्या नगरपालिका कालच जाहीर झालेल्या आहेत. आणि मला वाटतं पहिले नगरपालिका, नंतर जिल्हा परिषद, नंतर महापालिका, आणि या सगळ्या निवडणुकीमध्ये जसं यश विधानसभेमध्ये मिळालं तसंच यश जे आहे ते या निवडणुकीमध्ये देखील मिळालं.
एकत्र सगळे लढणार एकत्र लढणार स्थानिक
मग आता आज आम्ही महायुती म्हणून एकत्र आहोत. माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, यांनी सगळ्यांनी स्पष्ट केलेलं आहे की जिथे जिथे मॅक्झिमम ठिकाणी जे आहे महायुती म्हणूनच लढणार, जिथे काही ठिकाणी स्थानिक पातळीवरती ज्या काही गोष्टी असतील, जसं समीकरण असेल तसे निर्णय जे आहे स्थानिक पातळीच्या नेत्यांना जे आहे हे घेण्याचा अधिकार जो आहे तो तिथे दिलेला आहे. पण पूर्ण अधिकार जो आहे हा वरिष्ठ सगळे आमचे जे महायुतीचे नेते आहेत त्यांनाच.
आणि नुकसानीनंतरचा उद्धव ठाकरे यांचा मराठवाड्याचा दुसरा दौरा सुरू झालेला आहे, काय सांग?
मराठवाड्यात अतिवृष्टी झाली, शेतकऱ्याचं नुकसान झालं आणि मला एक सांगायचं की महायुती सरकारनं जे काही नुकसान झालं त्या नुकसानाचे आता ब- मदत द्यायला सुरुवात झालेली. पण मला सांगायचं की शेतकऱ्याचं नुकसान हे खूप झालेलं आहे आणि शेतक श- सरकारने सुद्धा शेतकऱ्याला आजपासून मदत द्यायला सुरुवात झालेली, त्याच्यामुळे शेतकऱ्याला मदत हे सरकार करू राहिलं.
मग उद्धव ठाकरेंचा दौरा का म्हणायचा? काय येत आहेत तेव्हा?
उद्धव साहेबाचा दौरा म्हणजे आता जिल्हा परिषदच्या निवडणुका लागल्या, नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या, महानगरपालिकेच्या निवडणुका आहे, त्याच्यामुळे त्यांचे दौरे. मला एक सांगायचं, निवडणूक त्यांचा दौरा सुरू झाला का असं समजायचं की आपण आता निवडणुका लागल्या आता काय.
कारण विधानसभाच्या निवडणुका लागणार का त्यांचा दौरा सुरू होतो, लोकसभेच्या निवडणुका लागल्या का दौरा सुरू होतो. आता नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद निवडणूक लागल्या दौरा सुरू झाला. मला एक सांगायचं, निवडणुका लागल्याच्या नंतरच यांचा दौरा सुरू होतो, मध्यंतरी यांचे दौरे बंद होऊन जातात.
त्यांच्या दौऱ्याचं नाव आहे दगाबाज. तुम्ही दगाबाजी केली, काहीच दिलं नाही शेतकऱ्यांना, असं म्हणणं आहे त्यांचं.
नाही, दगाबाज ते म्हणू शकतात, पण शेतकऱ्याच्या खात्यात प्रत्यक्षात मदत सुरू झालेली आहे. बत्तीस हजार कोटीचं मदत ह्या महायुती सरकारनं महाराष्ट्रात देण्याचं जाहीर केलं आणि नुसतं जाहीर नाही केलं तर ती मदत द्यायला सुरुवात झालेली. थोडाफार उशीर दिवाळीच्या सुट्ट्यामुळे झाला, पण आता प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या खात्यात मदत सुरू झालेली आहे.
पण त्यांचं सुरुवातच तुमच्या नांदर मतदारसंघातून झालेली, गावात पैठण मतदारसंघातून झालेली आहे आणि ते असं म्हणाले की तुम्ही निवडणुकीमध्ये जिंकण्यासाठी वीस हजार मतदान बाहेरून आणता, आता तरी लाजा वाटू द्या रे शेतकऱ्या शेतकऱ्यांना लाज.
लाजा वाटू द्या, आमदाराला लाज वाटली पाहिजे.
मला काय म्हणायचं की वीस हजार मतदाराचे ते आरोप करतात, तर मला एक सांगायचं की आमचे जे मतदार आहे, जे काही कुठे व्यवसायासाठी गेलेले, कोणी नोकरीसाठी गेलेले, हे मतदार आलेले, हे मतदार आणलेले, बोगस नाही आणलेले. जे मतदार आमचे जे काही कुठं बाकी ठिकाणी गेलेले, कोणी व्यवसायासाठी गेलेले, कोणी नोकरीसाठी, त्यांना आणलेले, त्यांना येण्यासाठी आम्ही आव्हान केलं. आम्ही काही बोगस नाही आणले. आणि बोगस मतदान कसं होईल?
पण तुम्हाला
त्यांचे ते त्यांचे बी प्रतिनिधी असतात ना, बोगस कसं होईल?
ते तुम्हाला म्हणाले की लाजा वाटू द्या रे आता तरी शेतकऱ्यांना मदत करा.
अरे आम्हाला लाजा वाटायला तुम्ही मुख्यमंत्री होते तेव्हा तुम्ही काय मदत केली हे आम्हाला माहिती आहे ना. तुम्ही घोषणा केलेली एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर शेतकऱ्याला मदत एकनाथ शिंदे साहेबांनी, देवेंद्र फडणवीसना, अजितदादांनी करण्याचं काम हे महायुती सरकारनं केलेलं आहे. घोषणा त्यांनी केल्या, पण ह्या महायुती सरकारनं हे पूर्ण करण्याचं काम केलेलं आहे.